सप्रेम जय लहुजी. आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर बुलढाणा जिल्ह्याअंतर्गत म्हसला गावामध्ये गेल्या चोवीस तारखेला खरात कुटुंबावर तेथील गावगुंडांनी संगनमतानं जो हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्याचा सर्वप्रथम लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. आज लहुजी शक्ती सेनेचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी येऊन जिल्हाधिकारी कार्यालयात या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. खरात कुटुंबाला न्याय देण्यासाठी आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन सादर करण्यात आले. खरं तर जवळजवळ चौदा ते पंधरा गावगुंडांनी एकत्र येऊन ज्यांना राजकीय राजाश्रय आहे अशा चौदा पंधरा कार्यकर्त्यांनी घरात घुसून गेल्या चोवीस तारखेच्या सकाळी आठ वाजेच्या दरम्यान आमच्या शोभाताई रमेश खरात या अंध आमच्या ताईला मारहाण केली. त्याचबरोबर त्यांची मुलगी अश्विनीताई हिला सुद्धा छेडछाड करून मारहाण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. फार मोठ्या प्रमाणावर घरात घुसून या पद्धतीने गावगुंडांची दहशत त्या गावामध्ये आहे. जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची, हातपाय तोडण्याची धमकी देऊन त्या गावामध्ये राह राहता येणार नाही, राहू देणार नाही, त्या घरा कुटुंबावर बहिष्कार टाकू अशा पद्धतीची गावगुंड त्या ठिकाणी जाणीवपूर्वक दहशत निर्माण करत आहे. या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याअंतर्गत असणाऱ्या जिल्हा प्रशासन जिल्हा प्रशासन सुद्धा आज या प्रकरणामध्ये सतर्क झालेलं असलं तरी पोलीस प्रशासन या ठिकाणी उचित कार्यवाही आजपर्यंत केलेली नाही. म्हणून सर्वच्या सर्व आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे, कठोरात कठोर त्यांना शासन झालं पाहिजे. आणि जर या ठिकाणी येणाऱ्या सात दिवसापर्यंत जर पोलीस प्रशासनानं या प्रकरणातील गावगुंडाविरुद्ध, गैरअर्जदाराविरुद्ध, आरोपी विरुद्ध आवाज उठवला नाही, कार्यवाही केली नाही तर पुन्हा एकदा लहुजी शक्ती सेना नव्या दमाने येणाऱ्या पंधरा तारखेला रोज मंगळवारला ठीक अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर त्या एक दिवसीय फार मोठं आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून संपूर्ण जिल्ह्याच्या माध्यमातून हे आंदोलन केलं जाणार आहे. याची जिल्हा प्रशासनानं दखल घ्यावी आणि खरात कुटुंबाला जो अन्याय झाला त्या अन्यायाला तात्काळ वाचा फोडावी अशा पद्धतीचे कळकळीचं आव्हान वजा इशारा करतोय आणि या ठिकाणी थांबतोय. क्रांतिकारी स्वप्न जय लहुजी.